Hello everyone, good morning all of you. सर्वांचं सहर्ष स्वागत Winsdom I S आपल्या डिजिटल ई लर्निंग ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. मी तुमचा अभ्यासातील सहकारी मित्र आनंद बिराजदार. आज दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये विविध अशा स्पर्धा परीक्षा दृष्टिकोनातून जे exam point of important चालू घडामोडी या घटकांतर्गत न्यूज चर्चेमध्ये आहेत सध्याला, त्या प्रत्येक न्यूजचं विश्लेषण आजच्या लेक्चरमध्ये आपण करणार आहे. सोबतच त्यासोबत इ त्या प्रत्येक न्यूजवरती परीक्षाभिमुख तयार होऊ शकणाऱ्या प्रश्नांचा आढावा अभ्यास देखील आपण आजच्या सेशनमध्ये घेणार आहे. चला तर मग जास्त विलंब न करता सुरू करूया आजचं सेशन. तत्पूर्वी सगळ्यांना रिक्वेस्ट आहे, लेक्चर आपला हा उपक्रम सर्वांना जर आवडत असेल तर ह्या उपक्रमाला लाईक करत चला, लेक्चरला लाईक करत चला, इतर मित्रमैत्रिणींना आपले हे लेक्चर तुमच्या स्टडी ग्रुपमध्ये शेअर करत चला. स्टार यूट्यूबर प्रशांत सर, स्वागत आहे तुमचं, गुड मॉर्निंग. चलो सुरू करूया आजचं सेशन. मित्रांनो, पहिला इम्पॉर्टंट न्यूज आपण डिस्कस करतोय. हा जो न्यूज आहे मित्रांनो, राजकीय चर्चेतील राजकीय घडामोडी या घटकांतर्गत हा न्यूज आपण आता अभ्यासणार आहे. मणिपूर राज्यामध्ये मित्रांनो सध्याला राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आलेला आहे. बरं, ही जी राष्ट्रपती राजवट आहे भारतीय राजघटनेतील कोणत्या कलमांतर्गत करण्यात आलेला आहे? कलम क्रमांक तीनशे छप्पन्न. ठीक आहे. आणि ही जी राष्ट्रपती राजवट आहे सध्याला कोणत्या कधी लागू करण्यात आलेला आहे? तर तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये. राज्य कोणता? मणिपूर. हे पण आपल्याला माहीत असणं अपेक्षित आहे. मणिपूर राज्यामध्ये तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला भारतीय राजघटनेतील कलम क्रमांक तीनशे छप्पन अंतर्गत राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आलेला आहे. राष्ट्रपती राजवट लागू करण्यापूर्वी मुख्यमंत्री कोण होते? तर त्यांचं नाव आहे एन बिरेन सिंह. आणि सध्याचे मणिपूर राज्याचे राज्यपाल कोण आहेत? अजय कुमार भल्ला. हे पण आपल्याला माहीत असणं अपेक्षित आहे. तर मित्रांनो, सध्याचा मणिपूर राज्यात जो विधानसभा आहे तर तिची जो कार्यकाळ आहे तर तो दोन हजार सत्तावीसला संपुष्टात येणार होता. ठीक आहे. आणि कितव्या विधानसभेचा कार्यकाळ आहे मणिपूरचा? बाराव्या विधानसभेचा कार्यकाळ. हे पण आपल्याला माहीत असणं अपेक्षित आहे. म्हणजे विविध अशा स्पर्धा परीक्षे दृष्टिकोनातून जर विचारात घेतला अगदी सरळ सेवेपासून राज्यसेवेपर्यंत बऱ्याच वेळा चालू घडामोडी या घटकांतर्गत जे प्रश्न विचारले जातात तर ते फॅक्च्युअल इन्फॉर्मेशनशी संबंधित असतात. म्हणून ही जे बारावी विधानसभा, ठीक आहे, दोन सत्ता दोन हजार सत्तावीसपर्यंत कार्यकाळ, कलम क्रमांक तीनशे छप्पन्न, डेट तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, हे सगळे गोष्टी आपल्याला लक्षात ठेवणं अपेक्षित आहे. तर बघा, मणिपूरचे मुख्यमंत्री बिरेन सिंह यांनी काय केलं होतं? नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला त्यांनी राजीनामा दिला होता.
मणिपूरचा जो विधानसभा मित्रांनो एकूण किती सदस्यांचा आहे? साठ सदस्यांचा ती विधानसभा आहे. त्या साठ सदस्यांच्या विधानसभेमध्ये भाजप भाजपचे सदोतीस सदस्य आहेत आणि बीजेपीला पाठिंबा कुणी दिला होता? एन एन पी पी म्हणजेच नॅशनल पीपल्स पार्टीचे सात सदस्य आणि कुकी पीपल्स अलायन्सचे दोन सदस्य यांनी काय केला होता? बीजेपीला पाठिंबा दिला होता. ठीक आहे, एकूण सदस्य सदोतीस सदस्यीय बीजेपीची सत्ता त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत होती. मित्रांनो, जो सध्याला राष्ट्रपती राजवट लागू करण्याची पार्श्वभूमी पण आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. असं कोणतं सिच्युएशन त्या ठिकाणी क्रिएट झाला ज्यामुळं मणिपूर राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आला होता? सर्वात आधी थोडंसं बॅकग्राऊंड आपण बघितला, मे दोन हजार तेवीस पासून जर विचारात घेतला तर मणिपूर राज्यामध्ये दोन समुदायामध्ये सध्याला थोडंसं वांशिक हिंसाचार आपल्याला पाहायला मिळते प्रामुख्याने. तर त्या दोन समुदायामध्ये बघा, पहिला आहे बहुसंख्य, मणिपूर राज्यामध्ये बहुसंख्याक प्रमाण असणारा मतई हा एक समुदाय आणि दुसरा अल्पसंख्याक समुदाय असणारा कुक्की समुदाय. या दोघांमध्ये वांशिक हिंसाचाराची घटना मे दोन हजार तेवीस पासून घडून येत आहे आणि या वांशिक हिंसाचाराच्या माध्यमातून मणिपूर राज्यामध्ये दोनशे पन्नास पेक्षा अधिक लोक मृत्युमुखी पडलेले आहेत. ठीक आहे, घटना कधीपासूनची आहे? मे दोन हजार तेवीस पासूनची आहे. नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये काय झालं मित्रांनो, हा जो काही राज्यामध्ये हिंसाचार घडून आलेला आहे वांशिक हिंसाचार, तर ते सुरू असलेल्या पार्श्वभूमीवरती त्याला निषेध म्हणून हे जे काही बीजेपीला पाठिंबा देणारे एक म्हणजे एन पी पी आणि दुसरं म्हणजे कुकी अलायन्स यांनी काय केला होता, बीजेपीचा पाठिंबा काढून घेतला होता. आणि तत्कालीन मुख्यमंत्री बिरेन सिंह यांच्यावरती देखील प्रचंड प्रमाणामध्ये टीका होत होती. मग त्या पार्श्वभूमीवरती त्यांनी नऊ फेब्रुवारीला राजीनामा दिला. ठीक आहे, राजीनामा दिल्यानंतर लवकर जो मुख्यमंत्री नवीन मुख्यमंत्री नेमायचा होता ते बीजेपीकडून नेमणं शक्य नव्हतं झाला. मग त्या पार्श्वभूमीवरती भारतीय राज्यघटनेतील कलम क्रमांक तीनशे छप्पन काय सांगतो, जेव्हा केव्हा घटनात्मक यंत्रणा भारतीय राज्यघटनेतील जी घटना घटनात्मक यंत्रणा असते ती व्यवस्थित काम करत नसेल त्या कंडिशनमध्ये त्या राज्याच्या राज्यपालाकडून शिफारस केली जाते कोणाला, राष्ट्रपतींना. मग राष्ट्रपती काय करतात, तीनशे छप्पनचा वापर करून राज्यामध्ये राज्यपाल लागू करतात. तर मणिपूर राज्यामध्ये तेरा फेब्रुवारीपासून काय करण्यात आलेले आहे, राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आलेले आहे. म्हणजे मित्रांनो, कलम तीनशे छप्पन नुसार जर संविधानानुसार राज्य सरकार जर कार्यरत नसेल, घटनात्मक यंत्रणा काम करत नसेल, त्या कंडिशनमध्ये काय करत असतात राष्ट्रपती त्या ठिकाणी राष्ट्रपती राजवट लागू करतात. ठीक आहे, म्हणजे याचा अर्थ काय होतो, सर्व कार्यकारी जे अधिकार आहे ते राष्ट्रपतीकडे एकवटतात आणि राज्यपाल त्या कार्यकारी अधिकाऱ्याचा वापर करून राज्य चालवत असतात. असा एकंदरीत मुद्दा आहे मित्रांनो राष्ट्रपती राजवटीचा. तर बघा, मग या राष्ट्रपती राजवटीचा परिणाम काय होतो? राज्याचा सर्व कार्यकारी अधिकार कोणाकडे जातो? राष्ट्रपतीकडे. ठीक आहे. मग या कंडिशनमध्ये जो राज्य विधानसभा आहे एकतर तो विसर्जन किंवा निलंबन होतो. ठीक आहे. मग संसद काय करतो? राष्ट्रपती राजवट चालू असताना त्या राज्यासाठी गरजेनुसार कायदे देखील तयार करू शकतो. म्हणजे एकंदरीत राज्य विधानसभेचा विधिमंडळाचा जो पॉवर आहे, जो अधिकार आहे, तो कोणाकडे जातो? संसदेकडे, आपण असं म्हणूया त्या राष्ट्रपती राजवटीच्या कालावधीमध्ये. ठीक आहे. मग आता ही जी राष्ट्रपती राजवट आहे एकूण किती दिवसासाठी असते, तिची कालावधी काय असते, परीक्षेमध्ये यावरती प्रश्न विचारू शकतात. तर बघा, राष्ट्रपती राजवट जी आहे तर ते सहा महिन्यासाठी वैध असते मित्रांनो, म्हणजे त्याचा कालावधी किती असतो? सहा महिने. मग संसद काय करू शकतो? साधा बहुमताचा वापर करून ती राष्ट्रपती राजवटीची कालावधी जी आहे तर ते सहा महिन्यासाठी वाढवू शकते आणि अशी कालावधी जास्तीत जास्त तीन वर्षापर्यंत वाढवता येते. क्लिअर आहे? चला, कालावधी वाढवण्यासाठी जे काही टर्म अँड कंडिशन आहे ते काय काय सांगितले मित्रांनो. एका वर्षानंतर राष्ट्रपती राजवटी जो कालावधी आहे पुढे वाढवण्यासाठी काही महत्त्वपूर्ण परिस्थिती असायला पाहिजे. त्यातला एक म्हणजे भारतीय निवडणूक आयोगाने प्रमाणित करायला असायला पाहिजे, ते म्हणजे राज्यात मुक्त आणि निपक्ष वाता निवडणुका घेत घेणं शक्य नाही आहे. ठीक आहे. जर समजा देशामध्ये राष्ट्रीय आणीबाणी लागू असेल, ठीक आहे, कलम तीनशे बावन्न अंतर्गत, प्रामुख्याने तीनशे बावन्न अंतर्गत आर्थिक राष्ट्रीय आणीबाणी, तीनशे छप्पन अंतर्गत राष्ट्रपती राजवट आणि तीनशे साठ अंतर्गत आर्थिक आणीबाणी, म्हणजे प्रमुख तीन आणीबाणी आपल्या विविध तीन कलमांतर्गत देशामध्ये लागू केले जात असतात मित्रांनो. क्लिअर आहे सगळ्यांना? ह्याचा पण थोडंसं रिव्हिजन होणं गरजेचं आहे. म्हणजे एकंदरीत या ठिकाणी जर लक्षात घेतला तर निष्कर्ष काय निघतो? राष्ट्रपती राजवटी जो कालावधी आहे सामान्यतः सहा महिन्यापर्यंत असतो. संसदेच्या मंजुरीनंतर तो वाढवता येऊ शकतो मॅक्झिमम तीन वर्षापर्यंत. ठीक आहे. चलो नेक्स्ट, राष्ट्रपती राजवटीशी संबंधित थोडासा आपण इतिहास समजून घेऊया. तीनशे छप्पन्न जो कलम आहे मित्रांनो भारतीय राजघटनेतील, ते सर्वात जास्त वेळा त्या कलमाचा गैरवापर झालाय असं अनेक जण टीका करतात. ठीक आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये एस आर बोमई खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिला त्या निर्णयानंतर या कलमाचा वापर करण्याचं प्रमाण थोडासा कमी झालेला आपल्याला दिसून येतो. सव्वीस जानेवारी एकोणीसशे छप्पन्न रोजी भारतीय संवि सॉरी मित्रांनो, इथं थोडासा टायपिंग मिस्टेक झाला, माफ करा. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास मध्ये काय झालं मित्रांनो, भारतीय राज्यघटनेची अंमलबजावणी सुरू झालेली आपल्याला बघायला मिळते. तेव्हापासून जर विचार घेतला साधारणतः आतापर्यंत तीनशे पस्तीस वेळा देशामध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आलेला आहे. पहिल्यांदा वीस जून एकोणीसशे एक्कावन्न मध्ये पंजाब राज्यामध्ये काय करण्यात आला होता, राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आला होता.
भारतामध्ये एकूण घटक राज्याची संख्या आहे अठ्ठावीस, केंद्रशासित प्रदेशाची संख्या आहे आठ. हे जर विचारात घेतला तर सर्वात जास्त कोणत्या राज्यामध्ये आतापर्यंत राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आलाय, तर त्याचं उत्तर आपल्याला मिळतो मणिपूरमध्ये. म्हणजे आतापर्यंत मणिपूर राज्यामध्ये सर्वाधिक वेळा राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आलेली आहे. किती वेळा? अकरा वेळा. त्यानंतर उत्तर प्रदेशमध्ये दहा वेळा आणि जम्मू आणि जम्मू काश्मीर आणि पंजाबमध्ये जर विचारात घेतला तर नऊ वेळा प्रत्येकी काय करण्यात आले, राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आलेला आहे. ठीक आहे, जर कालावधी जर विचारात घेतला तर सर्वाधिक कालावधी कोणत्या राज्यामध्ये जो राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आलेला आहे? जम्मू आणि काश्मीरमध्ये तब्बल चार हजार तीन सातशे अडुसष्ट दिवस म्हणजेच बारा वर्षे नऊ महिने एवढ्या कालावधीसाठी जम्मू आणि काश्मीरमध्ये काय करण्यात आलं होतं, आतापर्यंत राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आला होता. पंतप्रधानाच्या कार्यकाळामध्ये जर विचारात घेतला तर कोणत्या पंतप्रधानाच्या कार्यकाळामध्ये सर्वाधिक वेळा कलम क्रमांक तीनशे छप्पनचा वापर करण्यात आलाय? तर बघा, इंदिरा गांधी यांच्या काळामध्ये सोळा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली एक्कावन्न वेळा काय करण्यात आला होता मित्रांनो, राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आला होता इंदिरा गांधी यांच्या कार्यकाळ कारकिर्दीमध्ये. थोडंसं इथं आकडेवारीमध्ये टायपिंग मिस्टेक झालाय, ते आपण करेक्शन करून घेऊया. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या कार्यकाळामध्ये जर विचारात घेतलं तर तब्बल सात वेळा राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आला होता. त्यानंतर चंद्रशेखर म्हणजे पंतप्रधान चंद्रशेखर, पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी, पंतप्रधान चौधरी चरण सिंह यांच्या काळामध्ये जर विचारात घेतला प्रत्येकी पाच वेळा राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आला होता. भारताचे असे एकमेव पंतप्रधान आहेत ज्यांच्या कार्यकाळामध्ये कलम क्रमांक तीनशे छप्पन्नचा वापर एकदाही करण्यात आलेला नाही, ते पंतप्रधान म्हणजे इंद्रकुमार गुजराल. हे पण आपल्याला माहीत असणं अपेक्षित आहे. ठीक आहे, मग एकंदरीत या न्यूजवरती जे आपण आता डिटेलमध्ये डिस्कस केला, फक्त न्यूज डिस्कस न करता त्या न्यूजच्या अनुषंगाने त्याच्याशी संबंधित इतर माहिती आपण या ठिकाणी कव्हर केला. मग यावरती तयार होऊ शकणारे परीक्षेभिमुख संभाव्य प्रश्न आपण अभ्यासूया. पहिला प्रश्न बघा, मणिपूरमध्ये तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये लागू करण्यात आलेली राष्ट्रपती राजवट कोणत्या कलमांच्या अंतर्गत लागू करण्यात आलेली आहे? ठीक आहे, भारतीय राज्यघटनेतील असा हा क्वेश्चन आहे. पर्याय क्रमांक एक तीनशे पंचावन्न, दुसरा पर्याय क्रमांक तीनशे छप्पन्न, पर्याय क्रमांक तिसरा तीनशे सत्तावन्न, पर्याय क्रमांक चौथा तीनशे अठ्ठावन्न. हे जे उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दुसरा कलम क्रमांक तीनशे छप्पनचा वापर करून तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये मणिपूर राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आलाय. नेक्स्ट क्वेश्चन, तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मणिपूरमध्ये लागू करण्यात आलेली राष्ट्रपती राजवट संदर्भात खालीलपैकी योग्य विधान निवडायला सांगितलेलं आहे. पहिला विधान बघा, हे संविधानाच्या कलम तीनशे छप्पन अंतर्गत करण्यात आलं आहे. पहिला विधान बरोबर आहे का मित्रांनो? आपल्याला काय विचारलं? योग्य विधान निवडायला सांगितलंय. पहिला विधान बरोबर आहे. दुसरा विधान काय सांगतोय? हे राज्यपालाच्या रिपोर्टच्या आधारावरती करण्यात आलं, म्हणजे एक प्रकारे राज्यपाल राष्ट्रपतींना काय करतात? शिफारस करतात. शिफारस म्हणजेच रिपोर्ट. ठीक आहे, दुसरा विधान देखील बरोबर आहे. तिसरा विधान काय सांगतो? हे मुख्यमंत्री एन बिरेन सिंह यांच्या राजीनामे त्यांनी राजीनामा दिल्यानंतर करण्यात आलेलं आहे. हे देखील बरोबर आहे. त्यांनी जेव्हा राजीनामा दिला, राजीनामा दिल्यानंतर तब्बल चार दिवसानंतर मणिपूर राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आला होता. म्हणजे हे इन्फॉर्मेशन पण आपल्याला माहीत असणं अपेक्षित आहे. स्टेटमेंट वाईज परीक्षेमध्ये प्रश्न विचारत असतात, म्हणून हे अशा पद्धतीने क्वेश्चन डिझाईन केलेलं आहे मित्रांनो. हा तिसरा विधान देखील बरोबर आहे. म्हणजे या प्रश्नाचं जो उत्तर आहे पर्याय क्रमांक चौथा येतो. ठीक आहे, वरील सर्व विधान काय आहेत? बरोबर आहेत. चला नेक्स्ट क्वेश्चन बघा. राष्ट्रपती राजवट लागू केल्यास राज्याचे कोणते अधिकार राष्ट्रपतीकडे जातात? ठीक आहे, पर्याय क्रमांक एक केवळ कायदे करण्याचा अधिकार, पर्याय क्रमांक दुसरा सर्व कार्यकारी अधिकार, ठीक आहे, पर्याय क्रमांक तिसरा न्यायालयीन अधिकार, पर्याय क्रमांक चौथा वरीलपैकी एकही नाही आहे. तर मित्रांनो ह्याचं मुख्य उत्तर जो आहे पर्याय क्रमांक दुसरा आहे, सर्व जो राज्याचा कार्यकारी अधिकार आहे तो कोणाकडे एकवटतो राष्ट्रपती राजवटीच्या कालावधीमध्ये? तर तो राष्ट्रपतीकडे जातात. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन. राष्ट्रपती राजवटीचा साधारण कालावधी किती असतो असा हा क्वेश्चन आहे. आणि मित्रांनो हे जे आपण या ठिकाणी क्वेश्चन अभ्यासत आहे राष्ट्रपती राजवटीशी संबंधित, सेम अशाच पद्धतीने म्हणजे थोडासा स्टेटमेंटमध्ये मागं पुढं फरक करून विविध परीक्षेमध्ये तुम्हाला हे प्रश्न आलेले दिसून येतात मित्रांनो. ठीक आहे, चला सामान्य कालावधी विचारण्यात आलेला आहे राष्ट्रपती राजवटीचा. पर्याय क्रमांक एक तीन महिने, पर्याय क्रमांक दुसरा सहा महिने, पर्याय क्रमांक तिसरा एक वर्ष, पर्याय क्रमांक चौथा दोन वर्ष. सामान्य कालावधी राष्ट्रपती राजवट लागू केल्यानंतर सहा महिने असतो मित्रांनो, आणि तो नंतर ना सहा सहा महिन्याच्या फरकाने वाढवता येतो आणि मॅक्झिमम तीन वर्षापर्यंत ते वाढवता येतो. ठीक आहे, चलो नेक्स्ट क्वेश्चन बघा. राष्ट्रपती राजवटीचा जास्तीत जास्त कालावधी किती असू शकतो? जास्तीत जास्त कालावधी जे आपण आत्ताच डिस्कस केला, ह्याचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक तिसरा तीन वर्ष. हे अशा पद्धतीने डिस्कशन करण्याचा एकमेव पर्पज, हेतू काय आहे तुमचा चालू घडामोडी या विषयाचा आणि त्या विषयांतर्गत जी याचा इतर पार्टचा अभ्यास चांगला व्हायला पाहिजे आणि त्या अभ्यासानंतर डिटेल डिस्कशन केल्यानंतर अशा पद्धतीने क्वेश्चन घेण्याचा पर्पज म्हणजे तो जो आपण अभ्यास केलाय तो तुम्हाला कितपत समजला हे जाणून घेणं आणि दुसरं म्हणजे तुमचा अभ्यास परिपूर्ण होणं. क्लिअर आहे? चलो next question, sorry next information किंवा नेक्स्ट न्यूज आपण या ठिकाणी कव्हर करतोय, डिटेलमध्ये समजून घेतोय. दुसरा इम्पॉर्टंट न्यूज कोणता आहे? दक्षिण चीन समुद्रातील चीनचे अवकाश स्थानक बांधण्याचा जो प्रकल्प आहे सध्याला चर्चेमध्ये आहे.
का चर्चेमध्ये आहे, एकंदरीत ह्या प्रकल्पाचा हेतू काय आहे, उद्देश काय आहे, अशा पद्धतीने प्रयत्न याआधी कोणत्या देशाने केलेले आहे, मग त्या प्रकल्पाचं नाव काय आहे, ठीक आहे, हे सगळे मुद्दे, मग हा प्रकल्प जो आहे त्या प्रकल्पाचं वैशिष्ट्य काय आहे, प्रकल्पाचा होणारा एकंदरीत फायदा काय आहे, सगळे मुद्दे आपण आता समजून घेऊया. तर बघा, चीनचे खोल समुद्रातील अंतराळ स्थानक उभारणार आहे. म्हणजे चीन काय करणार आहे, खोल समुद्रामध्ये एक अंतराळ स्थानक उभारणार आहे. त्या अंतराळ स्थानक कोणत्या जहाना जहाजाच्या माध्यमातून उभारणार आहे, हे सगळे मुद्दे आपल्याला समजून घेणं अपेक्षित आहे. तर बघा, चीन सरकारने दक्षिण चीन समुद्रामध्ये कुठं मित्रांनो प्रामुख्याने दक्षिण म्हणजे हे जे अंतराळ स्थानक आहे दक्षिण चीन समुद्रामध्ये उभारणार आहे, खोल समुद्रामध्ये हे संशोधन सुविधेला मंजुरी दिलेली आहे नुकतंच चीन सरकारने. ठीक आहे, ज्याला खोल समुद्रातील अंतराळ स्थानक या नावाने ओळखले जाते. ठीक आहे, या अंतराळ स्थानकामध्ये मेक्झियांग नावाचं ड्रिलिंग जहाज समाविष्ट असणार आहे. त्या जहाजाचं नाव लक्षात ठेवा, जहाजाचं नाव आहे मेक्झियांग. ठीक आहे, मेक्झियांग जहाजाच्या माध्यमातून पृथ्वीच्या आवरणापर्यंत पोहोचवलं जाणार आहे, हे मुख्य उद्देश आहे. ठीक आहे, आणि अशा पद्धतीने जागतिक प्रयत्न करणारा चीन हा जगातला तिसरा देश आहे. याआधी अमेरिकेचा एन आर वन अंतराळ स्थानक आणि सोव्हिएत युनियनचा ए एस बारा लोशारिक नावाचे अंतराळ स्थानक हे काय करण्यात आलं होतं, उभारण्यात आला होता. म्हणजे अमेरिकेकडून कोणता अंतराळ स्थानक उभारण्यात आला होता, त्याचं नाव काय आहे, एन आर वन. आणि सोव्हिएत युनियनचा अंतराळ स्थानकाचा जो अशा पद्धतीने खोल समुद्रामध्ये उभारण्यात आला होता त्या अंतराळ स्थानकाचं नाव काय आहे, ए एस बारा लोशारिक. थोडंसं आपण एन आर वन अंतराळ स्थानकाबद्दल समजून घेऊया, जो की अमेरिकेशी संबंधित आहे. तर बघा, अणुऊर्जेवरती चालणारी ही पाणबुडी होती. म्हणजे अमेरिकेचे जे एन एन आर वन अंतराळ स्थानक आहे ना, ते कशावरती चालत होती, अणुऊर्जेवरती चालणारी पाणबुडी होती. दोन हजार आठ मध्ये ते निवृत्त झाले. साधारणतः नऊशे मीटर खोलीपर्यंत ते उतरली होती. हे खोल समुद्रातील अंतराळ स्थानक त्यांनी उभारण्यात उभारला गेला होता. कुणी, अमेरिकेकडून. किती, नऊशे मीटर खोल, म्हणजे शंभर मीटरपेक्षा कमी, म्हणजे एक किलोमीटरला शंभर मीटर कमी आहे फक्त. ठीक आहे, आणि आता थोडं समजून घेऊया आपण सोव्हिएत युनियनचा ए एस बारा लोशारिकबद्दल. अणुभट्टी अणुभट्टीद्वारे चालवली जाणारी हे खोल समुद्रातील अंतराळ स्थानक होती आणि दोन हजार एकोणीसमध्ये आग लागल्यानंतर रशियाने ती काय केली, सोडून दिली होती. आता चीनकडून मेक्झियांग ड्रिलिंग जहाजाच्या माध्यमातून खोल समुद्रामध्ये जो अंतराळ स्थानक उभारला जातोय, ठीक आहे, समाविष्ट असणारा, तर त्याबद्दल थोडं समजून घेऊया माहिती. तर बघा, चीनचा जो खोल समुद्रातील अंतराळ स्थानक आहे हा एक संशोधन सुविधा असणार आहे, ज्या माध्यमातून दक्षिण चीन समुद्राच्या पृष्ठभागापासून साधारणतः दोन हजार मीटर खोल खाली तैनात केलं जाणार आहे. ठीक आहे, किती मीटर, दोन हजार मीटर.
दोन हजार तीस पर्यंत हे स्थानक ॲक्टिव्ह होणार आहे, त्याची अंमलबजावणी होणार आहे, कार्यान्वित होणार आहे मित्रांनो. ठीक आहे, कधी? दोन हजार तीस या वर्षापर्यंत. ठीक आहे, एक शक्यता आहे. या स्थानकामध्ये साधारणतः सहा शास्त्रज्ञ एक महिने सामावून घेऊ शकेल, म्हणजे एका महिन्यामध्ये सहा शास्त्रज्ञांना हे जे स्थानक आहे सामावून घेऊ शकेल असं ह्याची क्षमता आहे. ठीक आहे, या स्थानकाचा जो वापर आहे मित्रांनो मुख्यतः कोल्ड शिप इकोसिस्टीमचा अभ्यास करण्यासाठी केला जाणार आहे. म्हणजे हा जो काही चीनकडून खोल समुद्रातील अंतराळ स्थानक उभारला जातोय त्या माध्यमातून कोणत्या घटकाचा अभ्यास केला जाणार आहे? कोल्ड शिप इकोसिस्टीमचा अभ्यास केला जाणार आहे. कोल्ड शिप इकोसिस्टीम म्हणजे काय? कोल्ड शिप इकोसिस्टीम म्हणजे मित्रांनो समुद्राच्या तळातून जे काही हायड्रोजन सल्फाइड असेल, मिथेन असेल किंवा इतर जे हायड्रोकार्बन्स आहेत यासारख्या द्रव स्वरूपातील रसायने समुद्राच्या तळातील भेगामधून बाहेर पडत असतात आणि समुद्राच्या तळात जमा होत असतात, त्याचा अभ्यास करणं म्हणजेच कोल्ड शिप इकोसिस्टीमचा अभ्यास करणं. समजलं सगळ्यांना कोल्ड शिप इकोसिस्टीमचा अभ्यास म्हणजे काय? चला, चीनी खोल समुद्रातील जे अंतराळ स्थानक आहे त्याचं महत्त्व आता आपण अभ्यासूया. वैशिष्ट्य समजून घेतला तर महत्त्व. संपत्तीच्या बाबतीमध्ये जर सांगायचं झाला, दक्षिण चीन समुद्रामध्ये साधारणतः सत्तर अब्ज टन मिथेन हायड्रेट्स आपल्याला पाहायला मिळतात, ज्याला फायर आईस या नावाने ओळखले जातात. ठीक आहे, हे जे संपत्ती मित्रांनो तो चीनच्या ज्ञात तेल आणि वायू साठ्याच्या जवळपास निम्म्या साठे इतकं हे साठा आपल्याला बघायला मिळतो. कुठं आहे? दक्षिण चीन समुद्रामध्ये. दुसरं म्हणजे दक्षिण चीन समुद्रामध्ये दुर्मिळ खनिजे मोठ्या प्रमाणामध्ये आढळतात, त्यामध्ये कोबाल्ट असेल, निकेल असेल, इतर जे खनिज साठे आहेत जे जमिनीवरील खाणीपेक्षा तीन पटीने अधिक आहेत त्याचं उत्पादन या माध्यमातून घेऊ देऊ शकतो. जैवविविधतेच्या बाबतीत जर सांगायचं झाला तर सातशेपेक्षा अधिक प्रजातींमध्ये कर्करोगाच्या उपचारामध्ये उपयुक्त ठरू शकणारे एन्झाईम्स आहे त्याचा अभ्यास या माध्यमातून केला जाणार आहे. ठीक आहे, आणि त्याचा शक्य झाला तर वापर होणार आहे. त्यानंतर या स्टेशनच्या माध्यमातून दक्षिण चीन समुद्रातील चीनचा जो प्रादेशिक दावा आहे त्या दाव्याला बळकटी मिळू शकणार आहे, मिळू शकतो किंवा दावा अधिक प्रभाव चीनचा वाढू शकतो यामध्ये. जसे की दक्षिण चीन समुद्र जो आहे मित्रांनो प्रामुख्याने कुठं बघायला मिळतो तर तो प्रशांत महासागरामध्ये आपल्याला बघायला मिळतो. ठीक आहे, म्हणजे दक्षिण चीन समुद्र हा पश्चिम प्रशांत महासागराचा एक भाग आहे जो की प्रामुख्याने आग्नेय आशियाई देशाच्या मुख्य भूमीला लागून आहे. ठीक आहे, आणि हा दक्षिण चीन समुद्राचा जो प्रदेश आहे जगातील एक प्रमुख शिपिंग मार्ग म्हणून देखील ओळखला जातो. ठीक आहे, मग या दक्षिण चीन समुद्रातील पॅरासेल्स आणि स्प्रॅटली बेट जे आहेत तर ते प्रामुख्याने हे जे ठिकाण आहेत तर या ठिकाणी हायड्रोकार्बन आणि इतर प्रमुख खनिज संसाधनांनी ते समृद्ध असणारे प्रदेश म्हणून ओळखले जातात. म्हणजे दक्षिण चीन समुद्रातील प्रमुख दोन बेटे कोणते? पॅरासेल्स आणि स्प्रॅटली बेट. हे कुठं आहेत? दक्षिण चीन समुद्रामध्ये. म्हणजे यावरती पण परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात. पॅरासेल्स बेट, स्प्रॅटली बेट हे प्रामुख्याने कुठं बघायला मिळतात? त्याचं ठिकाण दक्षिण चीन समुद्र, लक्षात ठेवा. ठीक आहे. मग दक्षिण चीन समुद्राच्या आजूबाजूला जर असणाऱ्या देशांचा जर विचार केला तर त्यामध्ये चीन, Taiwan, Vietnam, Philippines, Malaysia, Brunei यासारख्या देशांचा समावेश होतो आणि या देशामध्ये या दक्षिण चीन समुद्रावरती एक प्रकारे वादविवाद सुरू आहे. ठीक आहे. चीन जो की दक्षिण चीन समुद्राच्या मोठ्या भागावरती काय करतो? दावा सांगतो, हा प्रदेश माझा आहे. जवळपास चीनच्या आजूबाजूला सोळा देशांचा समावेश होतो मित्रांनो, आणि प्रत्येक देशासोबत जवळपास म्हणतोय तर प्रत्येक देशासोबत यांचं काय वादविवाद सुरूच आहे. जसं की भारताच्या बाजूला अरुणाचल प्रदेशवरती चीन दावा करतो. ठीक आहे. भारताच्या उत्तरेकडे जो तिबेटचा प्रदेश आहे, ठीक आहे, त्यावरती पण चीन काय म्हणतो? तिबेटचा प्रदेश हा आमचा देश, आमचा भाग आहे. ठीक आहे. तर चीनचा काय प्रत्येक देशासोबत सारखा कुरगडी सुरूच असतो. मग एकंदरीत या उपक्रमामुळे काय होऊ शकतो? चीनचा जो प्रादेशिक दावा आहे तो अधिक बळकटी मिळू शकतो. म्हणजे एकंदरीत या सगळ्या गोष्टी जर निष्कर्ष विचारात घेतला तर चीनच्या खोल समुद्रातील अंतराळ स्थानक या प्रकल्पामुळं त्यांच्या दक्षिण चीन समुद्रातील दाव्यांना अधिक बळ मिळण्याची शक्यता आहे. हे स्थानक समुद्राच्या तळातील संसाधनांचा अभ्यास करेल. ठीक आहे, आणि चीनच्या क्षेत्रीय दाव्यांना अधिक मजबूती देऊ शकेल. चला, जे काही दुसरा इम्पॉर्टंट न्यूज आपण या ठिकाणी डिस्कस केला मित्रांनो, डिटेलमध्ये समजून घेतला, सर्वांना लक्षात आला का? आपण जे काही या ठिकाणी डिस्कस करत आहे राज्यसेवा परीक्षा दृष्टिकोनातून नवीन पॅटर्न जो लागू होणार आहे, जो डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न असणार आहे, त्याला लागू होऊ शकणारा त्याच्याशी संबंधित माहिती देखील आपण या ठिकाणी डिटेलमध्ये समजून घेतोय आणि फॅक्च्युअल इन्फॉर्मेशन जे परीक्षेमध्ये विचारलं जातं ते देखील आपण या ठिकाणी कव्हर करतोय. ठीक आहे, चलो या न्यूजवरती तयार होऊ शकणाऱ्या प्रश्नांचा आपण आता अभ्यास करूया. चीनने कोणत्या समुद्रात खोल समुद्रातील अंतराळ स्थानक उभारणीला मंजुरी नुकतीच दिली आहे? पर्याय क्रमांक एक भारतीय महासागर किंवा हिंदी महासागर, दुसरा आर्क्टिक महासागर, तिसरा दक्षिण चीन समुद्र, पॅसिफिक महासागर. ह्याचं उत्तर आहे मित्रांनो दक्षिण चीन समुद्र. नेक्स्ट क्वेश्चन, चीनचे खोल समुद्रातील अंतराळ स्थानकमध्ये कोणत्या जहाजाचा समावेश असणार आहे? ठीक आहे, सेम ज्यावरती प्रश्न विचारू शकतात त्या प्रश्नांचा आपण अभ्यास करत आहे मित्रांनो. लहान लु सॉरी लुहान नावाचे जहाज, दुसरा मेक्झियांग नावाचे ड्रिलिंग जहाज, तिसरा ए एस बारा लोशारिक हे कोणाशी संबंधित मित्रांनो? Soviet Union. आणि एन आर वन पाणबुडी हे अमेरिकेशी संबंधित आहे. हे पण आपल्याला इम्पॉर्टंट आहे हा, यावरती पण प्रश्न विचारू शकतात. चीनचा कोणता जहाज? मेक्झियांग नावाचं ड्रिलिंग जहाज, अमेरिकेचा अमेरिकेचा कोणता? एन आर वन आणि सोव्हिएत युनियनचा सोव्हिएत युनियनचा कोणता? ए एस बारा लोशारिक. हे पण लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या देशाने खोल समुद्रात अंतराळ स्थानक बांधण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्यानंतर तो तिसरा देश होणार आहे? ठीक आहे, असा हा क्वेश्चन आहे. नुकताच म्हणजे इथं क्वेश्चनमध्ये काय पाहिजे होता, नुकताच कोणत्या देशाने खोल समुद्रामध्ये अंतराळ स्थानक बांधण्याचा निर्णय घेतला आहे आणि तो त्या निर्णयानंतर तिसरा देश ठरणार आहे, तिसरा देश ठरणार आहे, असा हा क्वेश्चन आहे. तर ह्याचं उत्तर मित्रांनो चीन. ठीक आहे, याआधी कुणी अशा पद्धतीने केलेलं आहे? सोव्हिएत युनियन म्हणजे रशिया आणि अमेरिका. क्लिअर आहे? चलो नेक्स्ट क्वेश्चन, चीनी खोल समुद्रातील अंतराळ स्थानकाचे मुख्य उद्दिष्ट काय असणार आहे? आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकासोबत काम करणे, कोल्ड शिप इकोसिस्टीमचा अभ्यास करणे, आपण मगाशी डिटेलमध्ये डिस्कशन केला होता. ठीक आहे, समुद्राचा तपास घेणे, खगोलशास्त्राचा संशोधन घे करणे. तर मित्रांनो ह्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दुसरा, कोल्ड शिप इकोसिस्टीमचा अभ्यास करणे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन, चीनी खोल समुद्रातील अंतराळ स्थानक किती मीटर खोलीवरती तैनात केलं जाणार आहे? ठीक आहे, तर त्याचं उत्तर मित्रांनो दोन हजार मीटर खोल. नेक्स्ट क्वेश्चन, चीनच्या खोल समुद्रातील अंतराळ स्थानकात किती शास्त्रज्ञांना एकाच वेळी सामावून घेता येऊ शकणार आहे? तर एकाच वेळी सहा शास्त्रज्ञांना एका सामावून घेऊ शकणार आहे साधारणतः एक महिन्याच्या कालावधीमध्ये. अशा पद्धतीने दोन न्यूज या ठिकाणी आपण डिटेलमध्ये कव्हर केले. ह्याच्या बाहेर जो इन्फॉर्मेशन या ठिकाणी कव्हर केला त्याच्या बाहेरचा एक, ह्यावरती जर प्रश्न आला तर ह्याच्या बाहेरचा एकही प्रश्न विचारणार नाहीत, याचं निश्चित सगळ्यांना खात्री देऊ इच्छितो. आजचं लेक्चर आवडलं असेल लेक्चरला सर्वांनी लाईक करा, लेक्चर कसा वाटला कमेंट करून सांगा, प्रश्न कसे वाटले कमेंट करून सांगा. ठीक आहे, आवडलं असेल लेक्चर, तुमच्या ज्ञानामध्ये भर घालत असेल, अभ्यासामध्ये फायदा होत असेल तर नक्कीच तुमच्या इतर मित्रमैत्रिणींना लेक्चर शेअर करा. चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट केला असेल तर सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबतो, परत भेटूया नेक्स्ट व्हिडिओ सेशनमध्ये उद्या सकाळी आठ वाजता. तोपर्यंत काळजी घ्या, म्हणून अभ्यास करा. Thank you, thank you so much for today new discussion. Have a great day. Jai Hind.